तर उपमुख्यमंत्री ajit pawar पोहोचले दौऱ्याला, त्यांनी पाहणी देखील केली. त्याचप्रमाणे उपमुख्यमंत्री Eknath Shinde देखील पाहणीसाठी गेलेले होते. ते पोहोचले होते Dharashiv मध्ये. तिकडे त्यांनी सविस्तरपणे माहिती घेतली, आढावा घेतला. त्यांच्या दौऱ्यात नेमकं काय घडलं तेही आता बघूया.
Dharashiv महापुराचा सर्वात जास्त फटका बसलेला marathwada तला हा जिल्हा. याच Dharashiv मधल्या पूरग्रस्तांना धीर देण्यासाठी उपमुख्यमंत्री Eknath Shinde नुकसानग्रस्त भागात पोहोचले. त्यावेळी त्यांच्यासोबत होते पालकमंत्री Pratap sarnaik आणि आमदार tanaji sawant. उपमुख्यमंत्र्यांनी चिखल तुडवत Dharashivच्या Karanja गावातील पूरग्रस्तांच्या घरात जाऊन पाहणी केली. नागरिकांशी संवाद साधत त्यांच्या व्यथा जाणून घेतल्या. त्यानंतर बोटीतून NDRF कडून सुरू असलेल्या बचाव कार्याचाही शिंदेंनी आढावा घेतला. शिंदेंच्या या दौऱ्यावेळी पूरग्रस्त भागातील नागरिकांनी त्यांच्यासमोर आपलं म्हणणं मांडलं. यावेळी आमच्या मागण्या मान्य करा असं म्हणत काही गावकरी नदीच्या पाण्यातही उतरले. या सगळ्या पाहणी दौऱ्यादरम्यान Eknath Shinde काय म्हणाले पाहूयात.
जे काही लवकर तातडीची मदत जी आहे, तातडीची मदत देखील त्यांना होईल आणि नंतर सगळे पाणी पाऊस कमी झाल्यानंतर पंचनामे करून त्यांना ती जी काही मदत आहे शेतकऱ्यांना ती देखील दिली जाईल. तातडीची जी मदत आहे ती आपण तात्काळ देऊ आणि नंतर पंचनामे करून जी मदत आपण ठरवू, कारण सगळं जे काही संकट जे आहे मोठं आहे, नुकसान मोठं आहे आणि त्यामुळे आपल्याला त्याच्यामध्ये देखील अटी शिथिल कर कराव्या लागतील आणि अशा वेळेस आपल्याला शेतकऱ्यांच्या मागं उभं राहावं लागेल.
या दौऱ्यावेळी उपमुख्यमंत्री Eknath Shinde आणि पालकमंत्री Pratap sarnaik यांच्याकडून मदतही पुरवण्यात आली. खाण्यापिण्याची पॅकेट्स असलेले टेम्पो पूरग्रस्त भागात ठिकठिकाणी धाडण्यात आले. अतिवृष्टीमुळे Dharashiv अस्मानी संकटात सापडलाय. पूर ओसरलाय आणि नेते बांधावर पोहोचले आहेत. त्यामुळे आता आपल्या हातात काहीतरी ठोस मदत पडेल याचीच आता पूरग्रस्तांना अपेक्षा आहे. Appasaheb Shelke, ABP Majha, Dharashiv.